काल सायंकाळच्या सुमारास सिडकोतील गणेश चौक या भागामध्ये एका कारनं पेट घेतला. सविस्तर वृत्त असे की गंगापूर येथील रहिवाशी दिनकर भंडारी नामक व्यक्ती हे त्यांच्या कारनं काही कामास्तव जात असताना गणेश चौक सिडको येथे त्यांना त्यांच्या गाडीच्या पुढील बाजूस धूर आल्याचं जाणवलं. धूर व जळण्याचा दुर्गंध येताच त्यांनी तात्काळ गाडी थांबवून पाहणी केली असता गाडीने पुढील चाकाच्या ठिकाणाहून पेट घेतल्याचं त्यांना समजलं. गाडीला लागलेल्या आगीनं क्षणातच रौद्ररूप धारण केले आणि गाडी पुढील बाजूस जळून खाक झाली. घटना ऐन सायंकाळच्या वेळेस झाल्यानं परिसरामध्ये ट्रॅफिक जाममुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागला. गाडीनं पेट घेतल्याचं बघताच बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अग्निशमन दल घटनास्थळावरून अगदी जवळच असल्यानं अग्निवर आणि पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील तपास सुरू केला. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून गाडीचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.